आज शंभू जागरण गोंधळामध्ये लय रुसला भाऊ. तर जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आता नाही का आम्ही खत भरीत होतो आणि खत भरता भरता अचानक भयानक पावसाने धप्पा देऊन टाकला. मग खत भरायचं बंद करून टाकलं आम्ही. आणि पाऊस संपल्यानंतर भाऊ आता मला वाटलं काका कायचे आपल्याला काही काम सांगते, पण काकाने झोपवलं पोल्ट्रीत कामाला. वाह, काका पण हुशार आहे ना, एकदम मस्त पाहिजे. आता मग आपण पोल्ट्रीतलं काम उरकून घेतो नाही का, तोपर्यंत तुम्ही पटकन आपल्याला फॉलो करून घ्या. बरं, पोल्ट्रीमधलं काम आता उरकलं होतं ना, पण तरी पण लगेच गाय प्यायला बोलवलं. म्हणजे वा, काय विषय आहे आपला, विषय कामाचाच हार्ड करून ठेवेल आपण.
हार्ड नाही भाऊ, पूर्ण भयानक आणि भयानक म्हणजे भयानक.
बरं, हे काम चालूच असणार आहे. मी तुम्हाला नाही का दाखवतो की जागरण गोंधळामधलं सीन आपण काय काय केलंय. जागरण गोंधळाला आल्या आल्या नाही का आपण ना सगळं आधी वाढायचं काम करून टाकलं नाही का. आणि वाढायचं काम आपण एकदम असं मस्त केलं पाहिजे नाही का, कोणाच्या ताटात असं रिकामच दिसलं नाही पाहिजे ना आपल्याला. मग नाही का हा दादा म्हणत होता की ले बुवा आपल्याला का वाढताना ब्लॉगमध्ये घे, मग त्याला पण आपल्या ब्लॉगमध्ये घेऊन टाकलं नाही का. मग मी जेवायला बसून घेतलं आणि जेवणामध्ये लापशी, मटकी आणि भात होता बरं का जेवायला. शंभू बी फार आता फार रुसला होता माझ्यापासून, मग काय माझ्या संग बोला नसतो आणि रुसला कमून काय माहिती कमून रुसला तो त्यालाच माहिती आता.